नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita blog. आजपासून आपण व्हिडिओ चालू केलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं काम आहे हे मका ऐकायचे आपल्याला, पण बाजार लय पडल्यामुळे मकाचा जरा अवघड झाले. चला दगड बाजूला काढतो, मका दाखवतो. पहिली मका ऐकली मित्रांनो आपण, एवढी राहिली. पण आता काय झाले, मकाचं बाजार फार पंधराशे सोळाशे आल्यामुळे व्यापारी पण कानकून करतात घ्यायला. त्याच्यामुळे आता बघायचं तिकडं चांद्याला घेतात वाटतं कॅशमध्ये, त्याच्यामुळे तिकडं द्यायची. शेतकऱ्यातले अवघड आहे. पंधराशे रुपये मागतात मका, बघा क्वालिटी लय अवघड आहे. चला उरकून जावं लागेल व्यापारीकडे. मित्रांनो, जे कर्जत तालुक्यात राहतात त्यांच्यासाठी जर फिरण्यासाठी निवांत असा स्पॉट पाहिजे असेल, फॅमिलीसाठी देवदर्शन हे करण्यासाठी, तर शिंदा मिरजगाव रोडला बेटकवाडीच्या मोहर निघालं की आपल्याला आहे ना तुकाई मातेचं मंदिर सापडत म्हणजे दिसत. त्या मंदिरामध्ये एकदम असा मस्त असा स्पॉट आहे फिरण्यासाठी, फॅमिली घेऊन येण्यासाठी, वेळ स्पेंड करण्यासाठी. बघू शकता डोंगरात मंदिर आहे, निवांत एकदम शांत असं वातावरण आहे. एक वेळेस नक्की भेट द्या. तुम्हाला मी तिथला व्ह्यू दाखवतो कसा आहे. चला तर मग बघू शकता, एकदम डेंजर आहे, पण तरी पण आपलं फिरत फिरत जायचं. आज मंगळवार असल्यामुळे सकाळ सकाळ लोक दर्शन आहेत, आपण पण दर्शन करू. आणि मग इथला परिसर बघू शकता किती निवांत, एकदम रिलॅक्स. इकडे बघा बोकडं बिकडं कापीत असतात, कुणाचा गोंधळ हे असल्यावर मंगळवार शुक्रवारचे. गुरं गुरं बघा,
अरे हा दिसले दिसले.
काय म्हणतात त्याला, गोशाळेतली जनावर आहेत मित्रांनो.
आला नसता तर कुठं टाकायचं.
इकडे बघा, हे बघा मित्रांनो, गोशाळेतले आपल्या गाय आहेत गावरान. इकडे गोशाळा आहे, त्याच्यामुळे बघा माणसं वळायला सगळं गावरान. व्ह्यू बघा फक्त तुम्ही कसं काय इकडे. इथं बघा वन्यजीव विभाग पुणे माळेवाडी अभयारण्य मिरजगाव मंदिर बघू शकता तुम्ही. तो काय मातेचं असं पद्धतशीर मंदिर आहे. चला तुम्हाला दर्शन करू आता आपण. चला की विषय. मस्तपैकी अशा कचरा कुंड्या. बेटकेवाडी कोण येताना इकडून रोड आहे, तिकडून येण्यासाठी या पायऱ्या केल्या आहेत गडासारख्या. बोर बघा पाण्यासाठी, इकडं सोलर आहे, लाईटी सोय.
हे ताल्या बसण्याची काय काळजी करू नका, लय सुविधा आहे. जेवायला मस्त पटांगण आहे इकडं. मंदिरात दर्शन घेतलं खरं, इकडं आहे बारकाल्या मुलांना खेळण्यासाठी मजा. मंदिरातून दर्शन घेतलं की बॅकला आलं की मस्तपैकी बघा हे रोड धरायचा, टाप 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 इकडे यायचं. कसं काय गावरान गाय आहेत. पण दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं दुर् दुर्दैव आहे की गावरान गाय कोणी सांभाळत नाही, अशा गोशाळा करून सांभाळावं लागतं. बाबा तिकडं आहेच आपल्या आधी कोणतरी. बाथरूम आहे का काय हे काय कळना, पण आहे एक दोन तीन चार बाथरूमच असते किंवा काय सिस्टीम आहे काय कळना. चार दरवाजे आहे त्याला, जे असन ते असन बघू शकता नजारा. बघा डोंगरावरती आपल्याला बसण्यासाठी निवांत असं फोटो वगैरे काढण्यासाठी तो काय इकडं निवांत आहे. बघा हे असं इथं एक मंदिर आहे, बघा तिकडे एक आहे. फोटो काढायला मात्र मस्त आहे. या बघा नाद नाही. आणि काय जवळ आहे कर्जतमध्ये आपल्याला फिरण्यासाठी बरं आहे निवांत. पावसाळ्यात लय मजा येईल का रे. तो का तिकडे जिमचं आहे काहीतरी दिसतंय का नाही, जाऊ आपण तिकडे पण चालला. आता फोटो बिटो काढल्यात आम्ही मीन बिबिशांनी आणि आता आम्ही चाललो तिकडं. सुविधा मात्र बेस्ट झाली, एवढ्या वर्षात आपली येणंच नाही झालं. बघा असं काय नाही की रातच्या लाईटीची सोय आहे इकडं, सोलर. आणि विशेष म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा कचरा कोंड्या दिसतात. एक बसायला असं ही एकदम व्यवस्थित बसायला रोड पण केलाय. बघा आता तिकडं जिम सेक्शन आहे, आपण तिकडं चाललो. रान मात्र काय एकदम टकाटक कांदा लावून रेडी आहे तिकडे. आमच्याकडे बिबटे सुटल्यात भ्या वाटते, तरी पण दाडा करून आम्ही इकडं आलो. जसं होईल तसं करतोय. बघू शकता कसा नाथ बांड्या वर्कआउटला आहे. आणि वर्कआउटसाठी तर बरंच आहे नाथ करा. आता मी करतो बिभीषण व्हिडिओ काढेन. पहिले हसू नका. पण जमीन म्हणून मी काय बया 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 बिभीषण ब्रेक कसा आणायचा जमतंय आपल्याला.
एक, दोन, तीन, चार.
हा.
ऍटलिस्ट भरती करणाऱ्यासाठी तरी बरं आहे. Is very simple. ही वैयक्तिकरित्या आपल्या काही कामाची
आहे.
काय योग्य बघून या.
गाडी गाडी.
लेकरांचं आहे ना का? हा. हे आपण व्यायाम करू शकतो, त्याला दम लागतो.
ससाने फोन करू राहिलाय.
मित्रांनो, आपल्याला आवडलेलं सगळ्यात इन्स्ट्रुमेंट व्यायामासाठी आपलं वजन तेच माना रेट झालं तरच ओके बाबा, बेस्ट आहे. काय होतं याच्यापासून आपल्याला माहित नाही. आ ओके, म्हणजे बारकाल्या मुलांचं व्यक्ती, कारण हे डबल बार आहे. दाखव डबल बार, डबल बार आहे बारकाल्या पोरांचा आहे. आपण याला मारू शकत नाही डबल बार. आणि वैयक्तिक ते आहे ना, असं कुठं जेत झाले माझ्याकडे नाही, वय झाले, हात मोडला तर घरची सांभाळायची नाही आपण, त्याच्यामुळे ह्याच्या नादी नाही लागायचं. चला आता तिकडं जाऊ. हे काय व वन विभाग असल्यामुळे ते वर लक्ष द्यायला बनवले काय हे आपल्याला सांगता येणार नाही, पण बनवले. चला काय असेल ते बघू. माळेवाडी व्ह्यू, इकडं बिटक्यावाडी आणि इकडं दगडवाडी. तळ बघा कसं काय व्ह्यू मात्र खतरनाक. हे रोड आहे मित्रांनो, बिटकेवाडी चांदा. बघा मंदिर कुठं राहिलं. वन विभागाने बनवू कोणी बनवू, पण ही मात्र बेस्ट बनवलंय. चला आता घरी जायची, घरी मका भरायची, लय काम आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंड्या ही भरपूर आहेत. फक्त आणलं तरी खेळायला जरी मुलं लावली तरी लक्ष द्या, कारण वर चढताना पडण्याची शक्यता आहे. खाली दगड इथं बघा, इकडं आहे, पण आता आपल्याला उशीर झालाय आणि काय घरी काम आहे, मका भरायची, त्याच्यामुळे जातो. बघू शकता मागचा नजारा, चेहऱ्यावर पडल्यामुळे डोळे उघडत नाही, त्याच्यामुळे खाली बघतोय. भविष्याला टी शर्ट कसं दिसतंय कमेंटमध्ये सांगा बरं. अंकल म्हणतात चांगलं दिसत नाही. मित्रांनो, मका भरायला चालू केली आपण. बघू शकता एवढ्या गोण्या भरल्यात. हा कांद्या बघा मोर भरत्यात, किती गोण्या भरत्यात काय माहीत नाही, पण पळापळ लय झाली व्यापाऱ्यासाठी बाजार पडल्यामुळं. तर ससाने जे मका भरून दिली मित्रांनो आपण, आता आपली मका पण न्यायची या कुळधरणला दिली आपण. अठराशे रुपये रेट फिक्स झाला, त्याच्यामुळे गुरा साडेचारला चालवल्यात. <coughs> तर अंकिताकडे ना दोन गाय दिल्यात आणि एका दिसतंय एक बार कमी येणार आहे, पण इतके बेकार आहे नुसतं वडीत लय अवघड आहे. चला सोडितो.